श्री स्वामी समर्थ. अंगणातील सुकलेली तुळस देते हे दैवी संकेत प्रत्येकाला माहीत असावेच. एक, रविवारी तुळशीला पाणी घालू नये. दोन, तुळशीच्या आजूबाजूला अंधार केल्याने घरात नकारात्मकता येते. हिंदू धर्मात तुळशीच्या झाडाला मातेसमान मानले जाते, त्यामुळे विशेष महत्त्व आहे. कारण तुळस ही दैवी गुणधर्मासोबतच ही वनस्पती औषधी गुणांनीही परिपूर्ण आहे. त्यात अनेक अलौकिक आयुर्वेदिक शक्ती आहेत. सनातन धर्म मानणारे अनेक लोक आपल्या घरात घराच्या अंगणात तुळशीचे रोप लावतात, पण तुळशीचे काही नियम अनेकांना माहीत नाहीत. वास्तुशास्त्रानुसार तुळस या पवित्र वनस्पतीभोवती काही वस्तू ठेवू नयेत. तुमच्या घरी तुळशीभोवती या गोष्टी असतील तर तुम्ही त्या ताबडतोब काढून घ्यायला हव्या. असे न केल्याने माता लक्ष्मी क्रोधित होऊ शकते आणि कुटुंबाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. यामध्ये शास्त्रानुसार रविवार, एकादशी या दोन्ही दिवशी आणि ग्रहणाच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करू नये आणि तुळशीची पानेही तोडू नयेत. पण तुम्हाला हवे असल्यास रविवारी पाण्याऐवजी दूध अर्पण करून तुपाचा दिवा लावू शकता. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच माता तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. धार्मिक मान्यतेनुसार तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मी वास करते. घरात सुख समृद्धी आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद लाभण्यासाठी घरांमध्ये तुळशीचे रोप लावून तिचे नियमित पूजा केली जाते. ज्या घरात तुळशीची पूजा केली जाते त्या घरात लक्ष्मीचे आगमन होते आणि त्या घरात कधीही नकारात्मकता प्रवेश करत नाही. संकटाचा इशारा समजून घ्या. शास्त्रानुसार तुळशीचे रोप हे सकारात्मकतेचे प्रतीक आहे. तुळशीचे धार्मिक तसेच आयुर्वेदात अनेक उपयोग सांगण्यात आले आहे. तुळस तुम्हाला वाईट नजरेपासून वाचवते आणि येणाऱ्या संकटांबाबत आधीच सूचित देखील करते. बहुतेक वेळा तुम्ही अनेकांच्या तोंडून ऐकलं असेल की आमच्याकडे तुळशीचं रोप टिकत नाही, ते जळून जातं. ज्या लोकांच्या घरी तुळशीच्या रोपाविषयीची ही समस्या असेल तर तुमच्या समस्यांचं कारण शास्त्रामध्ये सांगितले आहे. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप अचानकपणे सुकत असेल तर समजा घरात काहीतरी संकट येणार आहे. शास्त्रानुसार तुळस वाळणे, ती सुकून जाणे म्हणजे घरात गरिबी येणे, अशांतता किंवा संकटाचे वातावरण येण्याचे संकेत आहे किंवा त्या घरावर आर्थिक संकट नेहमी राहत असते. हिंदू धर्मात तुळशीच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. हे रोप तुम्ही कधीही जमिनीत लावून त्याची पूजा करू नये. तुम्ही ते चौथरा करून किंवा विशिष्ट भांडे स्टँडमध्येच लावावे. तसेच तळघरात कधीही तुळस लावण्याची चूक करू नका. तुळशीचे रोप मोकळ्या हवेशीर आणि स्वच्छ ठिकाणी लावावे असे शास्त्रात सांगण्यात आले आहे. या वनस्पतीभोवती कधीही अंधार नसावा. तुळशीच्या रोपाच्या आजूबाजूला अंधार असेल तर ते तुमच्या कुटुंबात नकारात्मक ऊर्जा पसरते आणि आपत्तीची परिस्थिती निर्माण होऊ शकते. घराच्या छतावर तुळशीचे रोप शक्यतो कधीही लावू नये. असे केल्याने झाडाची काळजी घेतली जात नाही आणि तुळशीच्या रोपाची सकारात्मक ऊर्जाही संपते. याशिवाय घराच्या छतावर या वनस्पतीची लागवड केल्याने तीव्र ऊन, वादळ, पाऊस आणि थंडीची भीती असते, कारण या ऋतूंमध्ये रोपं अकाली सुकते आणि तुळशीचे रोप अकाली सुकणे शुभ मानले जात नाही, ज्याचे नुकसान संपूर्ण कुटुंबाला सहन करावे लागते. अशा रीतीने जर तुम्ही तुळशीची योग्य पद्धतीने काळजी घेतली तर वाईट परिणाम कोणतेही होणार नाही. त्यामुळे घरी नेहमी सुख समृद्धी नांदेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.